गावचे वावर ते थेट शेतकरी नेते म्हणजेच Sandip Aba Gidde Patil. आज 25 डिसेंबर सर्वत्र नाताळ साजरा करीत असतानाच महाराष्ट्र व महाराष्ट्राबाहेरील शेतकरी राजा आज सांगलीच्या पूर्व भागातील नेते भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस माननीय Sandip Aba Gidde Patil यांचा वाढदिवस साजरा करीत आहेत. राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्राची जाण असणारे व त्यासाठी उल्लेखनीय कामगिरी करणारे, शेतकऱ्यांचे प्रश्नांची जाण असणारे नेते म्हणून ज्यांचे नाव अग्रक्रमाने घेतले जाते. महाराष्ट्रामध्ये सर्वात प्रथम सर्वात मोठ्या बैलगाडी शर्यतीबरोबरच सर्वात मोठी दहीहंडी स्पर्धा आयोजित करणारे, सर्वसामान्यांच्या मनात भाजपाचे कमळ फुलवणारे, तसेच महाराष्ट्राबरोबरच महाराष्ट्राबाहेरील शेतकऱ्यांच्या विकासासाठी झटणारे, त्यांच्यासाठी विकासात्मक कार्य करणारे भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस व महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे निकटवर्तीय, सर्वसामान्य कुटुंबातून एका लहानशा खेडेगावातील शेतकरी कुटुंबातून आलेले, गावचे वावर ते थेट शेतकरी नेते म्हणून स्वकर्तृत्वावर उदयास आलेले नेते माननीय Sandip Aba Gidde Patil यांचा आज 25 डिसेंबर रोजी सर्वत्र वाढदिवस साजरा करण्यात येत असून त्यांना समाजाच्या सर्व स्तरातून वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यात येत आहेत.